नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं धुमाकूळ घालत शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळते. नवापूर तालुक्यातील शहरासह धायटे परिसरात वादळी वाऱ्यानं मोठी झाडं पडल्यानं तसेच विद्युत ताराही तुटल्याचं निदर्शनास आले असून शहरातही मोठी झाडं कोसळल्याचं दिसून आलंय. पावसाच्या तडाख्यात शेतात कापणी केलेला मूग, घरांचे पत्रे उडाले असून काही ठिकाणी सिमेंटचे पत्रेही फुटले आहेत, तर घरावर झाड कोसळल्यानं घराचंही नुकसान झालंय. वादळी वारे तसेच विजेच्या तारा तुटल्यानं तालुक्यात बऱ्याच गावामध्ये बत्ती गुल झालेली आहे. जवळजवळ 3 तासाहून अधिक वेळ झाला, परंतु सायंकाळी 7 वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.